नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शेवगाव तालुक्यातील अपहरण झालेल्या 3 मुलींची सुटका करत एका आरोपीला जेरबंद करण्याची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. शेवगाव तालुक्यातील गावातील एकूण 3 मुली पोपट्या उर्फ पोपट शहादेव बोरुडे यांना दिनांक 19/4/2024 रोजी आमिष दाखवून पळून नेल्या होत्या. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुन्हा घडल्यापासून शेवगाव शहरातील आणि शेवगाव ते ahmednagar जाणाऱ्या रोडवरील आजूबाजूचे CCTV footage check केले असता हा आरोपी तिन्ही मुलींना मोटरसायकलवर घेऊन जाताना शेवगाव ते ahmednagar रोडवरील मराठवाडीपर्यंत दिसून आला. या माहितीच्या आधारे शोध घेत असताना दिनांक 28/4/2024 रोजी सुपा परिसरातील एका महिलेनं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना फोनवरून 3 मुली आणि एक मुलगा सुपा परिसरामध्ये असल्याची माहिती दिली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तात्काळ पथकास सूचना दिल्या आणि पथकानं लगेच त्या ठिकाणी जाऊन या 3 अल्पवयीन मुलीस आणि एका मुलास ताब्यात घेतलंय. त्या मुलाला त्याचं नाव विचारलं असता पोपट शहादेव बोरुडे असं त्यांनी सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या 3 मुली आणि आरोपी यांना शेवगाव पोलीस ठाण्यात हजर केलं असून पुढील तपास शेवगाव पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.